नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण बिट्टल शेळ्यांचा फार्म मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि खूप छान सुंदर असा बिट्टल फार्म आहे आणि एकटी ताई आहे, त्यांचं नाव आहे रुपाली ताई. त्यांचा हा फार्म आहे शिरूर तालुक्यामध्ये. तर त्या फार्मला मित्रांनो आपण आता भेट देणार आहे. तर मित्रांनो खूप छान सुंदर असा फार्म आहे, तो पाहण्यासारखा आहे आणि एकटी ताई सर्व तो शेळ्यांचा फार्म हँडल करते. जवळपास चाळीस बिट्टलच्या शेळ्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपणाला मिळेल आणि आपणाला सुद्धा वाटेल एक ताई असा बिट्टलचा फार्म सांभाळू शकते, शेळीपालन करू शकते, तर आपण का करू शकणार नाही. तर असा खूप छान सुंदर फार्म आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो तो फार्म पहा. तर पहा मित्रांनो, पहा आपण आता आलेलो आहे तो रुपालीताईंच्या बिट्टल शेळी फार्ममध्ये आणि बघू शकता मित्रांनो त्यांच्या शेळ्यांची पिल्ल्यांची क्वालिटी पहा. या समोर पिल्ले आहेत शेळीचे, बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत पहा समोर आपल्या बघू शकता. हा इथे त्यांचा फार्म आहे शिरूर तालुक्यामध्ये. ह्या पहा बिट्टलच्या शेळ्या आहेत, पहा चांगल्या क्वालिटीच्या बिट्टलच्या शेळ्या आहेत. आणि मित्रांनो एक वैशिष्ट्य म्हणजे एकटी ती ताई ह्या जवळपास चाळीस ते पन्नास बिट्टल शेळीचा त्यांचा फार्म आहे आणि त्या सर्व एकट्या पाहतात. तर बघा मित्रांनो हे त्यांचे पिल्ले शेळ्यांचे खूप छान असे सुंदर पिल्ले आहेत. त्यांचा तुम्हाला मित्रांनो मी आता ब्रीडर दाखव दाखवणार आहे. तो स्वतः खूप छान सुंदर क्वालिटीचा आहे बघा. हा समोर दिसतोय मित्रांनो, हा बिट्टलचा मेल आहे त्यांचा आणि प्युअर टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. त्याचं आता वजन एकशे पंचवीस किलो वजन आहे पहा. हे दोन त्यांचे टॉप क्वालिटीचे बिट्टलचे मेल आहेत, बघू शकता. पलीकडचा बारका आहे तो मित्रांनो आता एक वर्षाचा झाला, म्हणजे तो अजून आदतच आहे. पण अलीकडचा मेल मित्रांनो बैलासारखाच आहे. आम्ही प्रत्यक्षात जवळ जाऊन पाहिला, खूप जबरदस्त मेल आहे मित्रांनो आणि दोन माणसांना आवरणार नाही असा तो बिट्टलचा मेल आहे. एकशे पंचवीस ते तीस किलो त्याचं वजन आहे, बघू शकता. तो आता बघा बाहेर काढायचा आहे, तुम्ही बाहेर काढल्यावरच्या वरती बघा खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचा बिट्टल आहे मित्रांनो, बैलासारखाच आहे, भीती वाटते धरायला. आणि त्यांचं पालन रुपालीताई एकट्या करतात. त्यांचे मिस्टर गाडीवरती ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे त्यांचा कधीच हात लागत नाही शेळीपालनामध्ये. पण मित्रांनो त्या एकट्या ताई तो बिट्टलचं पालन करत आहे आणि बिट्टल क्रॉस शेळ्या आहेत त्यांच्या. बघू शकता समोर तो मेल आहे मित्रांनो. समोर जर पाहिलं तर त्या मेलची भीती वाटते, असा तो जबरदस्त मेल आहे पहा. बिट्टलची शेळी पण आहे त्याच्याजवळ. एकशे पंचवीस ते तीस किलो त्याचं वजन आहे बघा, खूप जबरदस्त मेल आहे पहा.
मित्रांनो बघू शकता तब्येत आणि वगैरे. आणि मित्रांनो हा साही दाती म्हणजे पूर्ण दाती झालेला मेल आहे हा. मित्रांनो जवळ जायचं सुद्धा त्याच्या भीती वाटते. असा टॉप क्वालिटीचा हा बिट्टल मेल आहे. एकशे पंचवीस ते तीस किलो त्याचं वजन आहे. आणि मित्रांनो एकटी ताई रुपाली ताई ह्या शेळ्यांचं संगोपन करतात. आणि मित्रांनो जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लहान मोठ्या शेळ्या आणि पिल्ले आहेत त्यांच्याकडे. सर्व सर्व शेळ्या तुम्हाला त्यांचा अर्धबंदिस्त आहे मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला शेळ्या मी सर्व रानातल्या दाखवणार आहे अर्धबंदिस्त. अगोदर तुम्ही बिट्टलचा मेल त्यांचा पाहून घ्या. पहा माणसाच्या छातीला तो मेल लागत आहे, बघू शकता आपण. पहा ह्या दादांच्या छातीला मेल लागतोय तो. खूप छान सुंदर क्वालिटीचा मेल आहे बघा. आणि त्याचे पिल्लेसुद्धा खूप छान असे सुंदर क्वालिटीचे पिल्ले होतात. हा मित्रांनो त्यांचा छोटा मेल आहे, अजून हा शेळ्यांना क्रॉस केलेला नाही. बघू शकता त्याचीसुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो आताशी एक वर्षाचा झाला आहे, आदत आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीचा मेल आहे बघा. हा मित्रांनो हा मेल. शेळीपालन करावे तर रुपालीताईसारखे. आणि मित्रांनो हा मेल, दोन्ही पण मेल खूप जबरदस्त आहेत. सेपरेट त्यांना दोन कप्पे बनवलेले आहेत. खूप छान असं संगोपन आहे त्यांचं. हे पहा पिल्ल्यां लहान पिल्ल्यांसाठी सुद्धा त्यांनी सेपरेट कप्पे बनवलेत. पहा सेपरेट सेपरेट लहान पिल्ले शेळीचे ठेवलेले आहेत. आणि बघू शकता खूप छान पिल्ले आहेत बिट्टलचे. बघा हे पिल्ले पहा, त्यांचे कानाच्या लेंथ वगैरे कशा लांब आहेत. जवळजवळ दीड ते दोन दोन फुटाचे त्यांचे कान मित्रांनो लांब आहेत. बघू शकता हा बिट्टलचं पिल्लू पिल्लू मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्लू आहे बघा. एक दिवसाचं पिल्लू आहे हे. मित्रांनो अशा पद्धतीने त्यांचं हे संगोपन आहे. लहान पिल्लांसाठी ते औषध पण पाजतात. बघू शकता पहा पिल्लाचे कान. तर मित्रांनो शेळीपालन खरंच करावे तर रुपालीताईंसारखे, रुपालीताई थेऊरकर शिरूर तालुक्यामध्ये त्यांचा हा गोट फार्म आहे. एक दिवस मित्रांनो ह्या गोट फार्मला आपण अवश्य नक्की भेट द्या. खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचे पिल्ले त्यांच्याकडे विक्रीसाठी आहेत. विक्रीसाठी सुद्धा पिल्ले असतात, शेळ्या पण असतात. तर अवश्य आपण त्यांच्या फार्मला भेट द्या आणि त्यांचं संगोपन एकदा कसं आहे ते जाणून घ्या. बघू शकता याच्यामध्ये सेपरेट कप्पे बनवले त्यांनी दोन दोन चार चार पिल्लांचे आणि त्याच्यामध्ये पहा सेपरेट त्यांचे पिल्ले आहेत. आणि हे टॉप क्वालिटीचे बिट्टलचे पिल्ले आहेत मित्रांनो. बघू शकता त्यांचे कानाच्या लांबी वगैरे.
आणि हे पहा शेळ्या त्यांच्या मित्रांनो, पहा एकटी ताई ह्या शेळ्या चारत आहे बघा. जवळपास ह्या चाळीस ते पंचेचाळीस मित्रांनो अर्धबंदिस्त शेळीपालन आहे त्यांचं. बघू शकता टॉप क्वालिटीच्या सर्व बिट्टल क्रॉस शेळ्या आहेत, प्युअर क्वालिटीच्या बघा. आणि एकटी ताई मित्रांनो हे सगळं पन्नास ते चाळीस शेळीपालन करते. रानातसुद्धा एकट्याच शेतामध्ये घेऊन फिरायला जातात. त्यांचं मिस्टर गाडीवरती ड्रायव्हर आहे, ते शेळ्या चारत नाही. ते आता पहा आमच्याबरोबर आले म्हणून शेळ्यामध्ये येऊन उभे राहिलेले आहेत. आम्ही खास त्यांच्या शेतामध्ये शेळ्यांना भेट द्यायला गेलो होतो मित्रांनो. तर बघू शकता खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा, सगळ्या बिट्टल क्रॉस आहेत मित्रांनो. आम्ही तर शेळ्या पाहून खुश झालो. अशा शेळ्या मी आजपर्यंत कुठेच पाहिल्या नाहीत. एवढ्या जबरदस्त कमरं छातीला एक एक शेळी लागते मित्रांनो, उंची त्यांची, आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत बघा. आणि जर मित्रांनो एक ताई जर बिट्टल शेळीपालन करू शकत असेल तर आपल्याला मित्रांनो शेळीपालन करण्यास काहीच हरकत नाही. त्या ताई मित्रांनो एकट्या आहेत तरी पण त्या मित्रांनो चाळीस शेळ्यांचं संगोपन एकट्या करतात. एवढंच नव्हे तर सकाळ संध्याकाळ त्यांचं स्वयंपाक, मुलांचं शा मुलं शाळेत जातात, त्यांचं खाणं पिणं सगळं एवढं पाहून पाहून मित्रांनो ह्या ताई रुपाली ताई चाळीस शेळ्यांचं संगोपन करतात. खूप मित्रांनो ही गोष्ट म्हणजे खूप कौतुकास्पद आहे, खूप कौतुक करण्यासारखी आहे. आणि मित्रांनो असं शेळीपालन मी अजून तरी पाहिलेलं नाही. एवढ्या टॉप क्वालिटीच्या आणि एवढ्या सुंदर शेळ्या मित्रांनो अजून तरी मी मला पाहायला भेटलेलं नाही. म्हणून मी रुपालीताईंच्या गोट फार्मला अवश्य भेट देऊन मित्रांनो खास आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो जर एक ताई, एक लेडीज जर असं शेळीपालन करू शकत असेल तर आपल्या सर्वांसाठी हा खूप महत्त्वाचा संदेश आहे. आणि शेळ्या सर्व मित्रांनो टॉप क्वालिटीच्या आहेत. दोन दोन तीन तीन पिल्ले होतात मित्रांनो, अशा क्वालिटीच्या शेळ्या आहेत. आणि अर्धबंदिस्त आहे मित्रांनो. टोटल शेळ्या सर्व सकाळ आणि संध्याकाळ शेतामध्ये त्या ताई फिरायला नेतात आणि एकट्या मित्रांनो एवढ्या शेळ्या सांभाळतात, हे खूप मोठं विशेष आहे. बघू शकता सगळ्या शेळ्या नवाट आहेत, पहिल्या रो दुसऱ्या ती पाठी आहेत, खूप छान सुंदर पाठी आहेत. नाद करावा तर रुपालीताईसारखा. खूप छान सुंदर शेळ्या. रुपालीताईंचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या शेळ्यांसाठी खूप खूप त्यांना धन्यवाद. खूप छान सुंदर शेळीपालन.
बघू शकता सर्व शेळ्या एकदम मस्त गोळ्या मेळ्यानं सुबाबळीचा पाला खात आहेत. आणि पहिली गोष्ट मित्रांनो, आपण शेळ्यांची क्वालिटी पाहून घ्या. खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. यांच्याकडे पिल्ले शेळ्या विक्रीसाठी असतात. तर शिरूर तालुक्यामध्ये हा त्यांचा गोट फार्म आहे. तर अवश्य आपण त्यांच्या गोट फार्मला एकदा नक्की भेट द्या आणि त्यांची या जीवनाची ही यशोगाथा आहे मित्रांनो. रूपालीताई यांचं शेळीपालनाची ही यशोगाथा मी आपणा सर्वांच्या समोर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून मी सांगत आहे मित्रांनो. आणि मी आवर्जून त्यांच्या गोट फार्मला भेट देऊन त्यांचे संगोपन जे आहे ते स्वतः मी मित्रांनो त्याचं परीक्षण केलेलं आहे, पाहिलेलं आहे. तर मित्रांनो आपण सुद्धा आपण अशा पद्धतीचं शेळीपालन करू शकता. आणि मित्रा मित्रांनो हे फिरिस्ती शेळीपालन आहे. पहा, प्रत्येक शेळीचे कान, नाकाचा जो पंच आहे तो पण तुम्ही बघून घ्या. सर्व शेळ्या सुपर क्वालिटीच्या आहेत आणि सर्व मित्रांनो बिट्टल क्रॉसच्या आहेत. तर मित्रांनो खूप छान सुंदर शेळ्या आहेत. शेळीपालन असावे तर रुपालीताईंच्या शेळीपालनासारखे. रुपालीताईंचं खूप खूप अभिनंदन. पहा, एकट्या शेळ्या सांभाळतात त्या सर्व. मिस्टर कुठल्याही प्रकारचे त्यांना मदत करू लागत नाही आणि तरी पण त्या शेळीपालन करतात मित्रांनो. तर हा एक आदर्श आणि खूप छान सुंदर गोट फार्म आहे मित्रांनो हा त्यांचा. आणि शिवाय मित्रांनो अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. खूप छान सुंदर शेळीपालन आहे. आणि जवळपास मित्रांनो ह्या शेळ्यांच्या मार्फत जवळपास त्यांचं दहा लाखाचं उत्पन्न आहे मित्रांनो. एकट्या रुपालीताईंचं दहा लाखांचं उत्पन्न आहे. खूप छान सुंदर असं त्यांचं हे नियोजन आहे आणि मला खरंच त्यांचं हे नियोजन पाहून खूप अभिनंदन झाला अभिनंदन करायचं आहे आणि मला खूप आनंद पण झाला मित्रांनो त्यांचं हे शेळीपालन पाहू. तर मित्रांनो व्यवसायामध्ये जर स्वतःची कष्ट करण्याची जर क्षमता असेल, ताकद जर असेल तर कोणताही व्यवसाय मित्रांनो कमी नाही. हे रुपालीताईंनी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या शेळीपालनाच्या माध्यमातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. बघू शकता हे रुपालीताईंचं शेळीपालन, रुपालीताई थेऊरकर असं त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ही यशोगाथा सर्व सांगितलेली आहे. तर मित्रांनो आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.